आज आपण बिना भाजणीची एक वाटी पोह्यापासून मस्त कुरकुरीत काटेरी चकली बनवतोय. तुम्ही पहिल्यांदा जरी ही चकली बनवत असाल तरी ही चकली बिघडणार नाही, इतकं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त दिवाळीलाच नाही तर इतर वेळी कधीही मनात येईल तेव्हा तुम्ही ही चकली बनवू शकता. घरात उपलब्ध असलेल्या फक्त तीन साहित्यापासूनच ही चकली तयार होती. तर मग चला ही चकली कशी बनवायची ते आता आपण पाहूयात. तर पोह्यांची चकली बनवण्यासाठी इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपले रेग्युलरचेच कांदा पोह्यासाठी वापरले जाणारे पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे मी आधी स्वच्छ चाळून निवडून घेतले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे, याला डाळवंसुद्धा म्हणतात. तर हे दोन्ही आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचंय. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आता पोहे घालूयात. एकदम लो गॅसवर हे पोहे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे नंतर आपल्याला दळून घ्यायचे, त्यामुळे यांना थोडंसं गरम केलं की मग यामधलं मॉइश्चर निघून जाईल आणि हे पोहे बारीक दळले जातील. साधारण दोन मिनिट हे पोहे मी चांगले भाजलेले आहेत. तर आता हे हाताला गरम लागतायत. आता यामध्ये अर्धी वाटी डाळवं भाजून घेऊयात. आपण एक वाटी पोह्यांसाठी अर्धी वाटी डाळवं घेतले. हे डाळवं आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे एखाद मिनिट याला फक्त गरम करून घ्यायचं. तर बघा दोन्ही पण चांगलं गरम झाले. तर आता गॅस बंद करून याला जरा थंड व्हायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आणि याला चांगलं बारीक दळून घ्यायचं मिक्सरवर. तर बघा हे एकदम बारीक दळले तरी पण आपण याला जरा चाळून घेऊया, म्हणजे मग यामध्ये थोडीफार काही कणी राहिलेली असेल तर ती काढून टाकता येईल. आता यामध्ये दीड वाटी तांदळाचं पीठ घालायचं. हे विकतच रेडीमेड तांदळाचं पीठ आहे. हवं तर तुम्ही घरी बनवलेलं तांदळाचं पीठ घालू शकता, फक्त ते ताजं असावं. जास्त शिळं पीठ वापरू नका, नाहीतर चकली तुटेल. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि सर्व जिन्नस चांगला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाव कप म्हणजेच पाच चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं. सुरुवातीला हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्या. नंतर हाताने हे मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. दोन तीन मिनिट मोहन पिठाला चांगलं चोळून घेतलंय. पिठाचा आता मुटका बनतोय, याचाच अर्थ मोहनाचं प्रमाण आपलं योग्य आहे. आता यामध्ये दोन वाट्या कडकडीत गरम पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. एकदम सगळं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. तर इथं तुम्हाला पाणी कमी पण लागू शकतं किंवा यापेक्षा थोडंसं जास्त सुद्धा लागू शकतं, हे पिठाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. पाणी जर कमी पडलं तर परत थोडंसं पाणी गरम करून यामध्ये घाला, पण गार पाणी घालू नका आणि पीठ जास्त पातळही करू नका, नाहीतर चकलीला काटे येणार नाही. तर बघा असं हे पीठ मी घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून दहा पंधरा मिनिट याला असंच पीठ मुरवायला ठेवून द्यायचं.
दहा पंधरा मिनिटांनंतर पीठ परत जरा मऊ करून घ्यायचं. याचा असा लॉक बनवून घ्यायचा आणि त्यानंतर सोऱ्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ व्यवस्थित इझिली सरकलं जातं. त्यानंतर साच्यामध्ये पीठ घालून सोऱ्या चांगला बंद करायचा आणि चकल्या पाडायला घ्यायच्या. सर्व चकल्या एकसारख्या याव्यात म्हणून मी एकसारख्या आकाराच्या प्लेट घेतल्यात. प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि यावर चकल्या पाडायच्या. साधारण साडेतीन वेड्याच्या चकल्या पाडाव्यात. पहिला वेढा जो आहे तो जरा जुळवून घ्यायचा, म्हणजे मग मधला गोल छोटा येतो, नाहीतर चकली फार मोठी दिसती. तर बघा अशी ही चकली पाडायची, छान दिसते की नाही. एका वेळी तीन ते चार चकल्या तयार करायच्या, त्या तळेपर्यंत दुसऱ्या चकल्या तयार करायच्या. तर बघू शकता चकली पाडताना अजिबात तुटली नाही. शेवटचं टोक असं चिटकून घ्यायचं, म्हणजे मग चकली तेलात टाकल्यानंतर सुटत नाही. चला आता ह्या चकल्या आपण तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर पसरट कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता तेल गरम करायला ठेवले. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. आता तेल तापलंय का ते आता आपण चेक करूया. चकलीचा छोटा तुकडा तेलामध्ये टाकून पाहूया. तुकडा लगेचच वरती येतोय, याचाच अर्थ तेल चकली तळण्याइतपत गरम झालेलं आहे. तर हळूच चकल्या तेलामध्ये सोडूयात. तेल अंगावर उडू नये म्हणून असं चकली झाऱ्यावर काढून घ्यायची आणि हळूच चकली तेलात सोडायची. एका वेळी मावेल तेवढ्या चकल्या यामध्ये सोडायच्या. आता याला लगेचच हलवायचं नाही, चकली आपोआप वरती आल्यानंतर उलटून घ्यायच्या. तर बघा चकल्या वरती आलेल्या आहेत, तर त्या आता आपण उलटून घेऊया. तर उलटपालट करून चकल्या चांगल्या तळून घ्यायच्या. तेलाचे बुडबुडे कमी होऊन चकल्या अशा वरती तेलावर तरंगू लागल्या की मग त्या काढून घ्यायच्या. तेल निथळून चकल्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, म्हणजे मग उरलं सुरलं तेल सुद्धा निघून जाईल. तर ह्या चकल्या फार तेलकट होत नाहीत. तर बघा काय सुंदर रंग आलाय, छान काटे सुद्धा पडले आहेत. तर अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या मी तळून घेते. ह्या चकल्या बनवायला खूप सोप्या आहेत, घरच्या साहित्यात ह्या तयार होतात. फक्त एक लक्षात ठेवायचं की पीठ भिजवताना अगदी कडकडीत उकळतं पाणी घालायचं, म्हणजे मग चकल्या छान कुरकुरीत होतात. जरी ह्या चकल्या बिना भाजणीच्या असल्या तरी ह्या खायला खूप खमंग लागतात, छान कुरकुरीत होतात. तर सर्व चकल्या मी तळून घेतल्या आहेत. यातली मी एक चकली तुम्हाला तोडून दाखवते. मस्त कुरकुरीत चकली तयार झाली आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.